अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. सर्व काळजी मुक्त दत्त राखी, तो सर्व काळ मजा दत्त राखी. तो नाही मज चिंता योगक्षेम तोची चालवी, तोची माझा माता पिता. मोक्षभ्रांती हरुनी स्वानंददाता, तोची माझी माता पिता. श्री स्वामी समर्थ. बाळा, श्री स्वामी महाराज आज तुमच्या समोर येणे म्हणजे हा निव्वळ योगायोग नाही, तर ब्रह्मांड शक्तीने तो तुमच्या समोर आणला आहे. कारण ब्रह्मांडाला तुमचे भाग्य आज बदलायचे आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज म्हणतात की बाळा, हा माझा संपूर्ण योगावतार आहे, जो महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान ध्यान करतात, तसेच ते माझे आशीर्वाद प्राप्त करतात. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. माझे धा ध्यान करणाऱ्याचे कर्म कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी त्यांचे वाईट कर्म भस्म करून टाकतो. भुकेल्यांना अन्नदान दिल्यास असं दत्तांवर मी प्रसन्न आहे. त्यामुळे पुण्यकर्म करत चलत राहा. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा असा जयघोष करा, भाग्यवंत ठराल. प्रेम सर्वांवर करा, श्रद्धा फक्त देवावर ठेवा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे बाळांनो. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकटामुळे नाही. फक्त कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी चांगलं किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा जर का तुम्ही स्वतः चार पावले चालून समोरच्या बरोबर संवाद केला, खात्री पटवली, मग सर्व संशय दूर होतील आणि मनात काहीही भ्रम राहणार नाहीत. त्यामुळे कोणाबद्दल मनामध्ये भ्रम निर्माण करू नका. तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्याशी शांतपणे संवाद साधवा आणि वाद मिटवा. कुणापासून कोणाचेही काही अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण केव्हा आणि कोठे उपयोगी पडेल हे सुद्धा सांगता येत नाही. जो वाहतो तो झरा असतो आणि जो शांत थांबतो तो डबके असतो. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड तुमची आहे, तुम्हाला डबके निवडायचे आहे की झरा.
ध्येय दूर आहे म्हणून तुम्ही रस्ता सोडू नका बाळांनो. स्वप्न मनात धरलेली कधीच मोडू नका. पावलोपावली येथे कठीण प्रसंग तुम्हाला येणार, त्यामुळे तुम्ही हार मानू नका. आयुष्य आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवत असतं जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो. हे जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्यामुंग्यांना खातो, पण पक्षी जेव्हा मरण पावतो तेव्हा तेच किडे त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. अपमान करू नका कोणाचा आणि कोणाला कमी लेखू नका, कारण कधी कोण तुमच्या पुढे जाईल हे सांगता येत नाही. पण कुणाचे वाईट केले नाही तर देव सुद्धा आपले वाईट करणार नाही, हे मनामध्ये ठेवा. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला मिळतील, भाग्यवंत ठराल. कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. जर तुमच्याकडून नकळत काही चुकीचे काम घडले असेल तर कमेंटमध्ये त्याबद्दल क्षमा मागा. स्वामी आई नक्कीच तुम्हाला क्षमा करेल. काही लोक स्वतःला खूप शक्तिशाली समजतात. एका झाडापासून लाखो माचीसच्या काड्या बनवता येतात, पण एक माचीसची काडी लाखो झाडे जाळून खाक करू शकते. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात बाळा. मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे असे समजा, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. बाळा, सगळे व्यवस्थित करतो परमेश्वर. संकटांशी अशा प्रकारे तुम्ही तुटून पडा की जिंकलात तरी इतिहास आणि हरलात तरी इतिहास. देवाला तुम्ही असे म्हणू नका की देवा माझे कष्ट कमी कर. अशी मागणी करण्यापेक्षा देवा मला ते कष्ट सहन करण्याची ताकद दे, शक्ती दे असे म्हणा. चांगलं होईल सर्व, विश्वास ठेवा देवांवरती. जो मनुष्य भूतकाळातल्या गोष्टी आठवून चिंता करीत बसतो तो कधीच सुखी होऊ शकत नाही. ज्या गोष्टींची चिंता करून काहीही लाभ होत नाही, भूतकाळात आपण जे चांगले किंवा वाईट कर्म केले असेल त्यापासून धडा घेऊन आपण पुढे जात राहिले पाहिजे. आपल्या हातून ज्या वाईट गोष्टी घडल्या तर पुन्हा त्या होणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे.
लग्नानंतर जोपर्यंत पतीकडे पैसा असतो, सर्व सुखसुविधा तो प्रदान करतो, तोपर्यंत पत्नी त्याची सर्व प्रकारे काळजी घेते. पण दुर्दैवाने दे पतीचा जर पैसा नष्ट झाला काही कारणाने, पण त्यावेळेस ख पत्नीची खरी पारख होत असते. या काळातच खरी पत्नी पतिव्रता आहे की नाही हे समजते. पत्नीचे प्रेम पतीवर किती होते, त्याच्या पैशावर की परमेश्वराने आपल्याला दोन डोळे दिले आहेत, दोन कान दिले आहेत. त्यामुळे आपल्याला आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आला तरी आपल्याला साथ देणाऱ्यांची आपण साथ कधी सोडली नाही पाहिजे. प्रत्येक संकटाच्या का वेळेत आपण आपल्या प्रियजनांची साथ दे दिली पाहिजे. आजची परिस्थिती उद्या संपणार आहे, निघून जाणार आहे. देवाने आपल्याला प्रत्येक गोष्ट दोन दोन दिली आहे, पण जीभ मात्र एकच दिली आहे. याचा अर्थ असा की आपण जास्तीत जास्त पाहावे, ऐकावे, काम करावे, पण मोजकेच बोलावे. बाळा, प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अनेक पर्याय मी करून ठेवत असतो. त्यामुळे भूतकाळात जे घडले आहे त्यावर तू दुःखी होऊ नकोस, चिंता करू नकोस. वर्तमान काळाचा सदुपयोग कर. येणारा काळ कायम आनंदाचा येणार आहे. होय बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.